बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंबरोबर हिंदूंवरील निषेध केला म्हणून त्यांच्यावर राजदोहाचा खटला टाकून त्यांना अटक करण्यात आली आहे बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होऊन त्यांची घरं मंदिरं उद्ध्वस्त केली जातात मोठ्या प्रमाणात जातीय वाद होतोय या निषेधार्थ निफाड येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं मुकमोर्चा काढण्यात आला निफाड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून मुखमोर्चाला सुरुवात झाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक कुंदे गल्ली शणित चौक या मार्गे पुन्हा मोर्चा संपूर्ण गावातून छत्रपती चौकात आला या ठिकाणी मोर्चाचा समारोप करून बांगलादेशात होणारा अन्याय पिंपळगाव बसवंत येथे तरुणात झालेली मारहाण या दोनही घटनांचा निषेध करून तहसीलदार विशाल नाईकवाडे आणि पोलिसांना कडक कारवाई करण्याचं निवेदन देण्यात आलं यावेळी सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता श आणि पिंपळगावला हिंदू समाजावर ज्या घटना घडल्या त्याच्या निषेधार्थ आज इंदु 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 दिकानी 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 या ठिकाणी निपाण सकल समाजाच्या वतीनं हिंदू सम हिंदू समाजाच्या वतीनं खूप मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि फार मोठ्या संख्येनं या ठिकाणी हिंदू धर्मीने त्या ठिकाणी सहभाग घेतला खऱ्या अर्थानं ह्या अत्याचार जो घडतो आहे हा अत्याचार जे कोणी समाजकंटक असतील त्यांच्यावर खऱ्या अर्थानं कारवाई झाली पाहिजे बांगलादेशमध्ये जरी असेल तरी आंतरराष्ट्रीय लेवलला त्या कारवाई झाली पाहिजे कारण अशा ज्या घटना आहेत या घटना पुन्हा एकदा घडू नये आणि कोणावर हा अत्याचार होणं उचित नाही आहे कारण प्रत्येक देशामध्ये दे। या हिंदुस्थानामध्ये दे सुद्धा सर्व धर्मीय लोक त्या ठिकाणी राहतात म्हणून हिंदुस्थानामध्ये असे अत्याचार त्या ठिकाणी होत नाही मग बांगलादेशमध्ये जर खऱ्या अर्थानं हिंदूंवर असे अत्याचार होत असतील तर हे त्या ठिकाणी त्याचे निषेधार्य आहे आणि हा निषेध करण्याकरता आम्ही सर्व या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी मुक मोर्चाचं आयोजन करून शांततेमध्ये हा मोर्चा या ठिकाणी पार पडला आज या पिंपळगाव शहरामध्ये जो काही एक तीन दिवसापूर्वी मोर्चा झाला आणि आपला आर्यन बिगानिया याला काही समाजकंटकांनी प्राणघातक हल्ला केला त्याचप्रमाणे बांगलादेशमध्ये जो काही हिंदूंचा नरसंहार त्या ठिकाणी सुरू आहेत महिलांवर आतोनात त्या ठिकाणी अत्याचार सुरू आहेत हिंदूंचे मंदिरं त्या ठिकाणी पाडली जात आहेत आणि कोणत्याही प्रकारची ॲक्शन ही देशातनं जगातनं त्या ठिकाणी होत नाही आहेत म्हणून मी सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशमध्ये भारत सरकारने शांतीसेना घुसवून जो काही हिंदूंवर त्या ठिकाणी अत्याचार होत आहेत त्याला त्या ठिकाणी थांबवलं पाहिजे जगातला हिंदू जिथे जिथे आहेत तो शांततेने आहेत परंतु त्याच्यावर जर कोणी अत्याचार करत असेल तर त्याला त्याच पद्धतीने हा हिंदुस्तान हा भारत उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही जी काही पिंपळामध्ये घटना घडली ती अत्यंत चुकीची आहेत आणि भविष्यामध्ये हिंदू तरुणावर हिंदू महिलेवर किंवा हिंदूच्या कोणत्याही नागरिकावर असा कोणताही हल्ला हा हिंदू समाज या पुढच्या काळामध्ये सहन करणार नाही त्याला जशाच तसे उत्तर हा हिंदू समाज दिल्याशिवाय राहणार नाही या निफाड नगरीमध्ये जो काही मुक मोर्चा झाला तो अत्यंत शिस्तप्रिय सर्व निपाड नगरवासीय याच्यामध्ये सहभागी झाले मी सर्व हिंदू सकल समाजाचे या ठिकाणी आभार मानतो आपल्या आजूबाजूला आपल्या भारत राष्ट्राच्या आजूबाजूला ज्या घटना आजकाल आहेत बांगलादेशमध्ये जो मोठ्या प्रमाणात नरसंहार चालू आहे तिथे इस्कॉनचे महंत यांना जी अटक केली आहे इस्कॉनचे जे परंपरा आहे ती साधू संतांची परंपरा आहे आणि आपल्या भारत देशाची ही परंपरा आहे की आपण साधू संतांचं रक्षण करतो सदरक्षणाय आहे असा माझा धर्म शिकवतो त्यामुळे आज निफाड इथे आम्ही मोठ्या प्रमाणात हिंदूंनी एकत्रीकरण जमवलं आहे आज जागतिक मानवाधिकार दिन असल्याने मानवाधिकार हा सगळ्यांचा आहे मा आम्हाला जगण्याचा अधिकार सगळ्यांना आहे आणि हिंदू हा अमेरिकेतला असो तो नेपाळमधला असो अगर बांगलादेशमधला असो जर त्याच्यावर अत्याचार होत असेल तर भारतातला हिंदू हा शांत बसणार नाही तुम्हाला बघायलाच मिळतील त्यासाठी आज आम्ही इथे एकत्रित झालेलो आहोत मी शासनाला आज या ठिकाणी विनंती करेल की जो मोठ्या प्रमाणात नरसहार बांगलादेशमध्ये होत आहे आया बहिणींवर जे अत्याचार होत आहे तिथे जे धर्मांतरच चालला आहे मंदिरांचा जो उद्ध्वस्त उद्वंस होत आहे त्याला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे जागतिक स्तरावर यासाठी कुठेतरी आवाज उठवला पाहिजे आणि यासाठी आम्ही इथे एकत्रित झालेलो आहोत आपल्या धर्मामध्ये सांगितलं जातं की परित्राणाय साधुना विनाशाय चुष्कृत धर्मसंस्थापनाथाय संभवा मी युगे युगे यदा यदा भारत अद्युत महाधर्मस आपण प्रभू श्रीराम येण्याची वाट पाहणार का प्रभू श्रीकृष्ण येण्याची वाट पाहणार का अरे श्रीकृष्ण फक्त मुरलीधर नाही तर तो, तो, तो चक्रधर सुद्धा आहे आणि अशा चक्रधर श्रीकृष्णाचं रूप आज आठवून आम्ही इथे जमलेलो आहोत शासनाने आमची दखल घ्यावी आज आम्ही हा मुक मोर्चा काढलाय अत्यंत शिस्तप्रिय पद्धतीने हिंदू बांधवांनी मुका मोर्चा काढलेला आहे मात्र परत अशी घटना घडली तर त्यावेळी आम्ही बजरंगी आणि दुर्गा म्हणून सुद्धा इथे प्रकट होऊ याचं आश्वासन मी या ठिकाणी देते दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस सकल हिंदू समाज निफाड तर्फे निफाड छत्रपती शिव श्री शिवाजी महाराज चौक इथं आपण तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे निवेदनाचं कारण असं की जो बांगलादेशांमध्ये हिंदूंवर जो नरसंहार होतोय जो आयाबाया नागवल्या जात आहेत याचा परिणाम हिंदूंचा देश म्हणून एकमेव हिंदुस्तान हा आहे आणि हिंदूं जर जगाच्या पाठीवर नेतृत्व असेल तर ते हिंदुस्थानात आहे याची जाणीव हिंदू समाजात व्हावी तसंच तीन दिवसापूर्वी आमच्याकडे पिंपळगाव बसवंत निफाड तालुक्यात एक हिंदू तरुण आर्यन बिगानिया याला अमानुष मानवी हा त्याची फार अत्याचार करण्यात आला त्याला मारण्यात झालं त्याच्या तीन बारकड्या मोडल्या तरी पोलीस प्रशासनाने कुठल्याही प्रकारची त्याची लवकर कंप्लेंट घेतली नाही आरती त्याच्यावर क्रॉस केली हे असं इथून पुढे सहन केलं जाणार नाही हे हिंदुत्ववादी सरकार महाराष्ट्रात आलेलं आहे आणि याचा आम्ही सर्वजण निषेध करतो जर इथून पुढे एकाही हिंदूचं रक्त जर निपाड तालुक्यात म्हणा महाराष्ट्रात म्हणा हिंदुस्थानात म्हणा जगाच्या पाठीवर कुठे जरी सांडलं गेलं तरी हा हिंदू समाज हा प्रभू श्रीरामचंद्र यांचा हिंदू समाज हा चक्रधर श्रीकृष्णाचा समाज छत्रपती श्री शिवरायांचा समाज भेटून उठेल आणि ऐकून घेत जाणार नाही हे आमची इशारा समजा आमची विनंती समजा आणि इथून पुढे हिंदूंना कोणत्याही प्रकारे लेचे पेचे असं समजू नका सकल हिंदू समाज निफाड तालुका महाराष्ट्र राज्य आणि सबल हिंदुस्थानातला हिंदू हा त्यांच्या मागे उभा आहे जय श्रीराम बसवंत्री डिजिटल निफाड